त्यामुळे
साहेबांनी सांगितलं.
होय, खरं आहे.
त्यांची स्पीड 100ची आणि तिकडे स्पीड 20ची.
100 आणि 20चा स्पीड मॅच होऊ शकत नाही, कारण आता तो स्पीड पण वाढलाय, 150 झालाय समृद्धीचा. त्यामुळे तो मॅच करणं अवघड आहे. डबल इंजिनचं काम बघून इकडे अजित दादा आले, ट्रिपल इंजिन झालंय आणि त्या ट्रिपल इंजिनला काहीतरी काय म्हणाले, काय दुप्याचा बुस्टर मिळाला. आपल्या दारी जी आहे ते तुम्ही जरा माहिती घ्या आणि आपल्या लोकांना पण सांगा किती महत्वाची ती योजना आहे.
त्यांना हेलपाटे घालवलं.
हेलपाटे कसं आहे, आता पूर्वी सगळे हेलपाटेवालं काम होतं, आता हेलपाटेवाला शब्द बंद, खेटे मारणे हा शब्द बंद. त्यामुळे
साहेबांनी सांगितलं.
होय, खरं आहे.
हा देशमुख साहेब तुम्हाला सांगतो, दादा जेव्हा आपल्या सरकार सोबत आले त्याच वेळेस त्यांनी सांगितलं, देशाला पुढे न्यायचं असेल, देशाची प्रगती करायची असेल, उन्नती करायची असेल तर नरेंद्र मोदी साहेबांचं नेतृत्व पाहिजे. आणि या राज्य सरकारचं जे काम आहे हे गतिमान आणि वेगवान आहे आणि म्हणून मी या राज्य सरकारच्या सोबत येतोय हे सांगितलं त्यांनी. त्यामुळे राज्याचं काम बघून आता तिकडे त्यांना काम करायला थोडंसं अडचण होती पलीकडे.
त्यांची स्पीड 100ची आणि तिकडे स्पीड 20ची.
100 आणि 20चा स्पीड मॅच होऊ शकत नाही, कारण आता तो स्पीड पण वाढलाय, 150 झालाय समृद्धीचा. त्यामुळे तो मॅच करणं अवघड आहे. आणि त्यामुळे आपल्याला सांगतो, एक चांगलं काम सुरू आहे. आम्हाला जेव्हा कुठं काय तुम्हाला वाटलं ना बाबा इथं चुकीचं आहे, तुम्ही विचारा ना आम्हाला, पण जे बाळासाहेब जे चांगलं काम आम्ही करतोय त्याच्यावर टीका करू नका तुम्ही. त्याच्यावर तुम्ही शेवटी त्याच्यातून कोणाला फायदा होतोय? सर्वसामान्य माणसाला. ते पण झालं ना, आमची काल चर्चा झाली, बैठक झाली. तुम्ही असं जास्ती म्हणजे तुम्ही बघा, सहकार्याच्या भूमिकेतून आपण गेलं पाहिजे.
त्यांना तर दिलेलंच आहे.
पण नानाभाऊंना मिळालाच आहे.
नाना भाऊ तर मिळालाय.
आणि महिला बचत गट नाना, महिला बचत गट अधिक सक्षम करण्यासाठी यावेळेस आम्ही शालेय विद्यार्थ्यांचा गणवेश खरेदी देखील महिला बचत गटामार्फत करण्याचा निर्णय घेतला. बघा, ज्याच्या पाठीमागं महिला उभ्या राहतात ना ताकदीने, त्याचं काय होतं माहित आपल्याला.
Maharashtra Politics 25. Eknath Shinde versus Uddhav Thackeray. Ajit Pawar latest news. Devendra Fadnavis speech today. Maharashtra CM latest update. Shiv Sena BJP NCP alliance. Maharashtra government crisis. Maharashtra political news today. Maharashtra politics update. Eknath Shinde latest speech. Eknath Shinde versus Uddhav Thackeray. CM Eknath Shinde Maharashtra. Eknath Shinde live. Shinde Uddhav Thackeray latest news. Uddhav Thackeray Shiv Sena Uddhav Thackeray. Uddhav Thackeray versus BJP. Maharashtra CM Thackeray. Ajit Pawar. Ajit Pawar Deputy CM Maharashtra. Speech today. NCP split Maharashtra. Devendra Fadnavis latest news. Devendra Fadnavis versus Uddhav Thackeray. BJP Maharashtra politics. Devendra Fadnavis speech today. Devendra Fadnavis strategy 2025.